गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवेन महा श्री स्वामी समर्थ महाराज की जय ओम नमः शिवाय अध्याय नववा ब्रह्मराक्षस ब्राह्मण आणि शबर दंपतीचा उद्धार श्री गणेशायन महा जिथे शिवनामाचा निरंतर घोष असतो जिथे न जन्ममरण व संसारवय या नसतात ज्यांना शिवनामाचा छंद लागलेला आहे त्या भक्तांनी कळी कली काळालाच जिंकलेले असते जे शिवनाम घेण्याच धन्यता मानतात त्यांचे स्वरूप पापे जळून जातात त्यांना पूर्वजन्म पुनर्जन्म नाही ते शिवस्वरूप होऊन राहतात विषयांचे चिंतन करणे हा चिंताचा स्वभावच आहे पण ते अहर्नि शिवनाम घेण्यात रम्मान होऊ लागले तर जीवाला बंधन कसे पडणार लोक धनप्राप्तीच्या हेतूने श्रीमंताची तृती करतात पण तेच लोक शिवनाम घेण्यात प्रवृत्त झाले तर त्यांना जन्ममरण कसे प्राप्त होणार राजाने द्रव्य द्यावे म्हणून लोक किती प्रयत्न करतात पण त्याच लोकांनी आपले मन शिवचरणी जोडले तर त्यांना संकटे व विघ्ने कशी त्रास सुखी होऊन त्यांचे ईपर कल्याण होते जे शिवध्यानात नि मग्न असतात ते सदृप्त खरोखरच धन्य आहोत त्याविषयीची एक कथा सुताने नमेशरणात श्रोतांना सांगितले वामदेव आणि ब्रह्मदाक्ष सूत म्हणाले वामदेव नावाचे एक महाज्ञान ऋषी होते ते अवरत शिवदानात मग्न असत ते अरण्यात वास करायचे एकांतवासी मायापाशरहित माया शांत दांत भेदभाव नसले असे आ, काई काई ते राहायचे व सर्वांगाला भस्म लावून एकटेच हिंडायचे काय करावे कुठे जावे काय घ्यावे काय टाकावे असा कोणताही लौकिक विचार त्यांच्या मनाला कधीच शिवत नसे ते सर्वत्र शिवस्वरूपच पाहायचे खेद नाही भेद नाही राग नाही लोभ नाही शोक नाही मानापुपां नाही घरदार नाही तारापुत्र नाही कसलाही संग्रह नाही असे परमविरक्त आणि इंद्रियावर संपूर्ण विजय प्राप्त केलेले ते ऋषी अत्यंत क्षमाशील दयाळू व कृपाळू होते ते नेहमी मौनरक्त धारण करून असायचे अर्थात ज्ञान चर्चा व शिवस्मरण यांच्याशिवाय अन्य कोणतेही व्यर्थ संभाषण ते कधीच करत नसत त्यांच्या रूपाने या सृष्टीत जनजीवांना तारण्यासाठी जणू स्वतः शिवजीचे स्वच्छने संचार करत होते कार्यकारण भाव निषेध व प्रवृत्तीनिवृत्ती या सर्वांच्या पलीकडे गेलेले देहातीत असे ते महात्म्य नित्य आत्मस्वरूपीचं तल्लीन असत आणि पंचमहाभूताचा विलय करून पिंड ब्रह्मांड जाऊन भेदरहित होऊन विश्वरूप होणे विचारे विश्वामाजी या उत्तीप्रमाणे सर्वत्र नेहरतूक हिंडत असत अशा प्रकारे शिवस्वरूपास प्राप्त झालेले वामदेव एके दिवशी निर्जन अरण्यातून भटकत होते तेव्हा एक महाभयंकर ब्रह्मराक्षस त्याच्या दिशेने धावत आला त्याचे केंद्राने मापलेले होते त्यांच्या भयानक मुखातून भली मोठी तो अतिशय ओंगळ व सर्व काही खाणारा होता वामदेवांना पाहून तो त्यांच्या अंगावर धावून आला त्यांना जोराने आवडले तर काय आश्चर्य परिसरच्या स्पर्शाने लोखंडाचे तत्काळ सुवर्ण व्हावे त्याप्रमाणे त्यांच्या अंगस्पर्शाने त्यांची मती पालटली त्यांच्या अंगाचे भस्म त्यांच्या अंगाला लागतात हिंसक कृतीचा लोक होऊन तो वृत्तीचा झाला जा पण आपल्या अंगाला जगटल्यामुळे एका ब्राह्मरक्षसाचा जा उद्धार झाला आहे याचे त्यांना भान नव्हते ते नेहमीप्रमाणे समाधीतच होते सुख शांत सुख दुःख शीत उष्ण निंदास्तुती भोग रोग विधी निषेध आदी सर्व द्वैतभावाच्या पलीकडे गेलेलं व अखंड ब्रह्मानंद त्या महायोग्यांना आपण कुठे हिंडत आहोत याचे स्मरण नसे तिथे धावून आला आपल्या अंगस्पर्शाने त्याचा उद्धार झाला या गोष्टी त्यांना कशा आठवणार या सर्व श्रेष्ठ अवस्थेचे कोणीही वर्णन करू शकत नाही असो वामदेवाच्या स्पर्शाने त्या ब्रह्मराक्षसाची पूर्ववत सर्व पापे जुळून गेली माणूस सरोवर स्नान केल्याने कावळ्याचा हंस व्हावा अमृत प्रशन केल्यानं प्राप्त सूर्य उगवता सर्वत्र लख प्रकाश पडावा त्याप्रमाणे त्यांच्या स्पर्शाने त्याला दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्याला त्यांचे हो त्याने त्यांना वंदन केले व म्हणाला गुरुवारी तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आता तुमच्याकडे माझे मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईल असा मला विश्वास वाटतो तुमच्या कृपा प्रसने मला पूर्वीचे अनेक जन्म आठवत आहेत तथापि मा मागील पंचवीस जन्मात माझ्याकडून जी भयंकर पापे घडली ती अनुक्रमे सांगतो स्वामी मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो सत्ता संपत्ती आणि तारण्याच्या उन्मागाने मी दुराचार करू लागलो मी ब्राह्मणावर आणि प्रजाजनावर अनन्वित अत्याचार केले वेदशास्त्री पुराणामध्ये जीवाच्या उत्क्रांतीसाठी काय सांगितलं याचेही कधी विचार केला नाही मी कधी धर्माचे व नियमाचे पालन केले नाही मी ब्रह्महत्येसारखी घोर पापे केली अनिर्बंध स्वैराचार केला मी अनेक अनुसूचित जाती धर्म वर्णाच्या असंख्य स्त्रिया भोगल्या भ्रष्ट केलेल्या स्त्रियांना बंदी शाळेत थांबून मी त्यांच्याकडे ढुंकणी पाहत नसे त्या रडायच्या आक्रोश करायच्या शिवा शाप द्यायच्या पण मला त्यांचे काहीही वाटायचे नाही काम स्नेच्या बाबत मी कधी तृप्त नव्हतो हो मी मी नित्य मद्यपान करायचे अभक्ष भक्षण करायचो माझ्या चा छायाला आणि स्वच्छा चारांना कंटक ब्राह्मणांनी अन्यत्र पलायन केले प्रजाजनही निघून गेले शेवटी मला क्षयरोग झाला माझ्या मृत्यूनंतर यमदूताने मला लोकी नेले माझ्या दुराचारांची शिक्षा पाहून म्हणून मला भयंकर नरक यात दिला मला तापलेला वाळूवरून चालवले तपत लोहस्तंभास बांधले काटेरी रानातून फिरवले उकळतल तेलाच्या कडाईत बुडवले तोंडात मलमूत्र टाकले आणि उत्ताने घालून अति खारट तिखट रस पाजले तीक्ष्ण तसे तिथे ती तीक्ष्ण चोचीच्या गिधाड्याने माझे डोळे फोडले मग मग मला खुंभी पाकात घालून शिजवले तापलेल्या लोखंडी सगळ्या कानात घातल्या कित्येक दिवस रक्ताच्या व रिताच्या कुंडामध्ये उडवून ठेवले साडसाने माझे मांस तोडले झालेले जखमल मिठाचे पाणी शिंपडले तीक्ष्ण शस्त्रांनी माझे, माझे जीभ नाक कान तोडले हातपाय तोडले पोट फाडले अंगावरची त्वचा ओढून काढली तापलेली शस्त्रे डोक्यात खोचली लिंग कापले गुदद्वारात तप्त सळी घातली दगडाने सर्वांवर असंख्य सुया रोवल्या हो पाठीकडून वाकून माझी मान पायांना बांधून ठेवली हो आणि हातापायामध्ये दगडी बेड्या घातल्या गुरुदेव यमदूत प्रत्येक दुष्कृत्याची मला ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती इतकीच भयंकर शिक्षा देत होते त्यामुळे माझ्या यातना देखील यातना देहाला असंख्य पीडा होत असे पण यातना संपत नव्हत्या मरणही येत नव्हते आज त्यांचे आज नुसते स्मरण झाले तरी अंगावर सरसरून क्षार येतात एवढे दुःख हो सोसूनही माझ्या दुष्कृत्याचे परिमार्जन झाले नाही म्हणून यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अंधतम नरकात घातले तिथे माझी मन मला खायला लावले मला तोंडी देण्यात ता आले त्यांनी माझे तोडले मांस उकरले शिरा आणि हाडे ओढून काढली त्यांनी तापलेल्या सईने माझ्या सर्वांगाला डाग दिले उकळात घालून तप्त लोखंडी भुजळ्याने मला चेचले नाकातून तीक्ष्ण औषधी रस आत होतले विंचवाने भरलेल्या विहिरीत ढकललेले भयंकर विषारी नाग लसवले पेटत्या मशालींनी भाजले पायामध्ये जड दगड बांधून अंधांतरीत टाकलेला तलवारीच्या धारेवर बसवले सर्व उंच पर्वतावरून निर्देतीने खाली उरकलून गेले माझी आतडी काढून मलाच खायलाच लागली उंचावर उलटे टांगून जोरात आपटले लोखंडाच्या टोकदार काट्यावर उभे केले विंचवाच्या दगड घालून मस्त छिन्न विछिन्न करून टाकले लोखंडाचे चणे गरम करून तोंडात कोंबले ओट धरून फाडले तापलेला शिगा नाकात कुपसल्या उलटे टाकून आणला जड पाषाण बांधले भुकले भुकेलेल्या वाघाच्या व स्वलाच्या तोंडी दिले हत्तीच्या पायपी चिरडले उकडते पाणी पाजले करवतीने शरीराचे आठ भाग कापून वेगळे केले भूताकडून भेडसावले सगळे साधे फिरगाळून मोडले जमणीचे अर्धे पुरून बाण मारले सुळावर पालते झोपून मुसळांनी प्रहार केले अंगावर दगड मांडून अतिशय खोल विरे ढकलले इतकेच नव्हे तर काचा आणि शिसे यांचा उकळता रसही पाचला अशा प्रकारे मी तीन हजार वर्षे भयंकर नरक यातनं सुचला यमृताने माझे हलाहल यमदूतांनी माझे हलहाल केले एवढे दारुण दुःख भोगणे माझे प्राण गेले नाहीत मग त्याने मला व्याघ्र योनी जन्माला घातले वाघाच्या जन्मानंतर मी क्रोधाने अजगर लांडगा डुक्कर सडा कुत्रा कोल्हा गवा माकड गाढव मुंगूस कावळा बगळा रान कोंबडा गिधाड रान मंजर बेडू कासो मासा उंदीर घुबट रानटी उं हत्ती उंट या क्रमाने पशुपक्ष्यांच्या योनीत तेवीस जन्म घेतले चोवीसा चोवीसाव्या जन्मात मी दृष्ट निषाद झालो आणि आता हा ब्रह्मराक्षाचा जन्म मिळाला आहे स्वामी आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन चालू आहे मला माझे वस जन्म आठवत आहेत ही केवढी कृपा आहे गंगा स्नानाने पापुरपी मन नष्ट होतो दत्तात्रेच्या प्रसादाने भोवताप नाहीस होतो कल्पतरूंच्या दर्शनाने दैन्य समोर जाते पण संताच्या सहवासाने पापता पण दैनी यात्रेचे निवारण होते हे सत्य आहे त्यांचे महात्मी किती थोर असते याची आज प्रत्यक्ष अनुभूती आली भस्म महात्म्य ब्राह्मणाचा उद्धार ते एकूण योगींद्र वामदेव अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्या ब्रह्मराक्षसाला भस्माचे अदृत महात्म्य शतकांना एक कथा सांगितली ते म्हणाले एक ब्राह्मण चरित्रहीन आणि अभिव्यचनिक होते त्यांचे एका कुला गोष्ट तिच्या नवऱ्याला तो अतिशय त्याचा वध करून त्यांचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले त्याच्या सिद्ध आचरणाने त्या प्रेतावर अग्निसंस्कार करायला कोणी पुढे आले नाही यमदूताने त्याच्या सक्ष देहाला ह्याला मारत मार यमलोकी नेले तो महाशिवरात्रीचा दिवस होता शिवजीच्या दर्शनासाठी लोकांनी शिवाला गर्दी केली होती त्यांच्या प्रांगणात भेटा भस्म विखुरले होते एक कुत्रा तिथे येऊन बसला त्यामुळे त्यांच्या अंगाला भस्म लागले त्यांनी ला गाभाऱ्यातील शिवलिंग पाहिले थोड्या वेळेला तो उठला आणि त्या प्रेतापाशी गेला त्यांच्या ता अंगावर भस्म भस्म त्या प्रेताला त्या त्या विपराचे सर्व पापे जळून गेले तेव्हा यमदूतांनी त्यांना नरकातून बाहेर काढले असता शिवदूत विमान घेऊन आले त्यांनी त्यांना सन्मान शिवलोकी नेले भस्म हे शिवजीचे अत्यंत पवित्र भूषण आहे त्यांचे महात्म्य वर्णनच करता येत नाही त्या एकूण ब्रह्मराक्ष राक्षस म्हणाला स्वामी आपल्या मुखातून भस्माचा महिमा ऐकून ज्या माझी जिज्ञासा जागृत झाली आहे तरी कृपा करून उत्तम भस्म कोणते शिवभक्ताने ते कसे धारण करावे याविषयी काही सांगा वामदेव म्हणाले मंदर पर्वत अतिशय अतिशय उंच आणि अकरा हजार योजने विस्तीर्ण आहे त्याचा परिसर खूपच रमणीय आहे एकदा सर्व देवासह शिवजीचे तिथे आगमन झाले ब्रह्मा विष्णू इंद्र यक्ष गंधर्व किन्नर देव उपदेव मरुदगण पितृगण अकरा रुद्र बारा आदित्य अष्ट वसु अष्टभैरव अष्टदिकपाल दिग्पाल हजार ऋषी साठ हजार बालखिल्य ऋषी नारद पाताळ नाग पृथ्वी लाग लोकातील पुण्यवान राजे चारण विषाचे गुह्यक तसेच शगजानन षडानंद वीरभद्र महानंदी आणि साठ कोटी शिवगण ही सर्व मंडई त्यांच्या भोताली बस बसली होती तेवढ्यात ते संत कुमारांचे आगमन झाले त्यांनी शिवजींनी हष्ट नमस्कार केला व म्हणाले आपण देव सदैव कल्याण करणारे आणि निज भक्तांचा गौरव वाढवणारे हातभस्म हे आपले अत्यंत आवडते भूषण आहे तरी कृपा करून आम्हाला भस्म कसे धारण करावे हे नीट समजावून सांगा भस् भस्म धारणाविधी शिवजी म्हणाले वाळलेले गोमय चाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम असते त्यात मातीचे कण वा लहान खडे असता कामा नये त्या भस्मारक विभूती म्हणतात ते भस्म शिवरात्रीचा उच्चार करून अभिमंत्रित करावे ते अभिमंत्रित भस्म अंगठ्याने कापल्या कपाळावर का घालून वर असे उभे लावावे नंतर भस्तकाभोती लावावे तर्जनी व करंगळी ओळून मधले बोट व अनामयकाने ते लावावे याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा द्याव्यात मग तर्जनी वगळून आणि तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थाने भस्म लावावे तीन बोटांनी भस्माच्या तीन रेखा काढण्याला त्रिपुंड म्हणतात अशा प्रकारे भस्म धारण केल्याने अगम्य स्त्रियांशी गमन मंदिर आपण अभक्ष भक्षण गोहात त्या ब्रह्मा तसे महापातके नष्ट होतात वामदेवानी ब्रह्मराक्षसाला भस्म विमा सांगितला तो एक तास तो दिव्य रूप झाला तेवढ्यात त्याला नेण्यासाठी एक देदीप्यमान वाम विमान आले त्यात बसून तो शिवलोकी गेला तिथे शिवस्वरूप होऊन होऊन राहिला वामदेव पुन्हा स्वेच्छेने संचार करू लागले असा आहे सत्संगाचा महिमा वामदेवाच्या अल्प संगतीने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा हवी कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते शंभर दंपतीचा उद्धार सुत पुढे म्हणाले होते हो जो मनुष्य श्रद्धेने नित्य भस्म धारण करतो त्या भक्तावर शिवजीची कृपा दृष्टी असते जो मनुष्य त्यांना भस्म वाहतो त्याच्यावर ते नेहमीच प्रसन्न असतात याविषयी जे कथा मी तुम्हाला सांगतो ऐका पांचल देशाचे राजा सिंह केतू अर्जुनासारखे के पराक्रमी होते एकदा आपल्या सैन्यदलासह ते शिकारीला गेले होते त्यावेळी काही भिल्लेही त्यांच्याबरोबर होते त्याच्यासमोर अरण्यातून हिंडत असताना त्यांच्यातील एक भिल्लाला एक पडके शिवाले दिसले तो आत शिरला गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग जमिनीतून वर येऊन हो आडवे पडले होते त्याने ते शिवलिंग राजांना दाखवले तेव्हा ते म्हणाले शबरा हे शिवलिंग अतिशय चांगले आहे आणि तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे पण याची भावभक्तीने पूजा केली तरच काही उपयोग त्यात देखावा नको कारण काही लोक मोठेपणा मिळवण्यासाठी मूर्ती स्वच्छ करून ठेवतात आणि पूजेचा डांडूल करतात त्यांनी देवाचा बाजारच मांडलेला असतो धूरतळी लोक ब्राह्मणाचे रूप घेऊन यात्रेत निणतात व भोवळ्या भावड्या भाविकांना लुबाडतात वाटमाऱ्या करणारे साधूंच्या रूपाने लोकांना नारतात या त्यांच्या ब्रह्मरूपाला अर्थ नाही त्याप्रमाणे अंतकरणात भक्तिभाव नसताना देवपूजेचे सोम माजवणे व्यर्थ असते भिल्ल म्हणाला महाराज हे शिवलिंग मी घरी नेतो मी याची नेहमी पूजा करेन ती पूजा कशी करावी हे तुम्हाला समजावून सांगा सिंह त्याला पूजेचा अगदी विधी सांगितला व म्हणाले पूजेचे अनेक प्रकार आहेत पण मी तुला सहज जमेल असा सोपा विधी सांगितला आहे ते एक गोष्ट लक्षात ठेव चिताभस्म पवित्र मानतात ते शिवजी अतिशय प्रिय आहे म्हणून रोज नवी चिताभस्म येते का बघ कारण जे इष्टावंत शिवभक्त असतात ते आधी चिताभस्मू व्हावूनच मग शिवजींना नैवेद्य दाखवतात ही गोष्ट त्या बिल्लाला माहीत असावी एवढाच राजाचा हेतू होता राणावरती राहणाऱ्या त्या बिल्लाला रोज नवे चिताभस्मू मिळाले नाही तर यांची पंचायत होईल हे त्यांना माहीत नव्हते म्हणून त्यांनी आधीच साधा पूजावेळी सांगितला होता पण त्यांच्या बोलण्यावर त्या भिल्लाचा पूर्ण विश्वास होता दैवयोगाने शिवलिंग सापडला आहे तर चिताभस्म अर्पण करूनच त्याची नित्यपूजा करायची असे त्याने ठरवून टाकले होते मृग्या झाल्यावर राजा नगरात परतले भिल्लाने ते शिवलिंगाच्या प्रयत्नपूर्वक आपल्या घरी आणले आपल्या पत्नीला अरण्यातील वृत्त तिलाही आनंद झाला शबराने एका सुमूर्तावर त्या शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा केली मग ती दोघे शिवजीची नित्यपूजा अर्चा करू लागले तो भिल्ल नगरातील स्मशानातून रोज नवे चिथाभस्म घेऊन यायचा ते त्यांना व्हायचा आरती झाल्यावर त्यांची पत्नी घरातून ने घेऊन यायची ते नैवेद्य अर्पण केल्यावर ती दोघे के हा जोडी शिवस्तवन करत असत अशा प्रकारे कित्येक दिवस तिथे आपण ते शिवपूजन करत होते एकदा शिवजींनी त्यांच्या निष्ठेची परीक्षा पाहायची ठरवली त्या दिवशी शाबराने सर्वत्र हिंडून खूप शोध घेतला पण त्याला बसवण मिळालेच नाही तो निराशने घरी परतला तेव्हा ते त्याच्या पत्नी ते म्हणाला ना चिथाभस्म मिळाले नाही आता शिवजीचे पूजन कसे करायचे त्यांना नैवेद्यही दाखवता येणार नाही आजपर्यंत त्यांच्या सेवेत अशी अडचण कधीच आली नव्हती ते शंभू आपली परीक्षाच पाहता जणू शिवसे शिवसेवेचा वसा कठीण असतो हेच खरं पण हतबल होऊन कसे चालेल शिवपूजेत खंड पडणार पडू चालणार नाही तुम्हाला चिताभस्मच हवे आहे ना मग स्वयंपाकघरात जाऊन मी स्वतःला दहन करून घेते चिता ते चिताभस्म होऊन तुम्ही शिवजीचे यथाविधी पूजन करा शबरी भरी शिशिरभूत होऊन पाकगृहात गेली तिने भगवान शंकराचे स्मरण करून स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला त्या धडधड त्या अग्नीत तिचा देह जळून भस्म झाला शबर पाहताच राहिला पाहताच राहिला धन्य धन्य ती शबरी तिची शिवभक्ती आपल्या आराध्य देव पूजन सेवेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले ते चिताभस्म घेऊन शबर पूजास्थानी आला आणि आसन मानून त्याने ता अत्यंत आदराने शिवलिंगाची पूजा करू लागला त्याने शिवजींना चिताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला त्याचा एक नियम होता तो शिवपूजेतून कधीही उठत नसे त्यावेळी त्याची पत्नी नैवेद्य देऊन दे दे। नैवेद्य दे घेऊन येत असे त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की त्या आता आपली पत्नी हयात नाही याचे त्याला स्मरण नव्हते शिवजीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व अपराधक क्षमा करतात पण नैवेद्याला उशीर झालेला त्यांना अजिबात चालत नाही तसे झाल्यास ते रागावतात शबराने ते हे ऐकले होते म्हणून नेहमीच्या सवयीने त्यांनी ने पत्नीला हाक मारले व म्हणाला अगं उशीर करू नकोच नैवेद्य घेऊन ये बरं तर काय आश्चर्य त्याच्या हलकेसरशी ती शबरी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली त्याने तिच्याकडे पाहिलं तो काय तो स्वर्गातील अप्सराप्रमाणे दिव्य रूप झालेली दिसली त्यांनी हाती दिले आणि त्याने शिवजींना नैवेद्य अर्पण केला पूजा संपन्न झाल्यावर त्या दोघांनी हात जोडून त्यांना वंदन केले त्यांचे मनोभावी स्तवन केले म्हणाले शंभू महादेवा तुमचा जय जयकार असो तुम्ही अनंत ब्रह्मांडाचे नायक आहात तुम्ही मायारूपी चक्राचे चालक पालक आहात तुम्ही दर्जनांचे दमन करणारे भक्तांचे रक्षण करणारे आहात तुम्ही मदनांचा अंत करणारे आहात तुम्ही संसारभाय नाहीसे करता तुमची आमच्यावर नृत्य रूपादृष्टी राहो तेव्हा शबरीचे रूप पालटले होते तसे शबराचेही स्व स्वरूप पालटले तो शिव शिवजी सारखा दिसू लागला गौरवर्ण निलकंठ त्यांच्या अंगावर भस्म रुद्राद्याही शिवभूषणे होती तो आश्चर्याने विचार करू लागला आपल्या पतीने स्वतःला जाऊन घेतले होते आणि तिच्या कलेवरचे भस्म आपण शिवप्रभूंना वाहिले होते मग ही पुन्हा जिवंत कशी झाली हे सर, हे तर सर्वात मोठे नवल आहे हा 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 बा शंभू महादेवा हा सर्व तुमच्याच कृपेचा प्रसाद आहे तुमच्या भक्तीचा प्रभाव तुम्ही आम्हाला धन्य केले तेवढ्यात एक दिव्य विमान आहे ती सुगंधी पुष्पाने शृंगारलेले होते त्यात बसलेले शिवगण मंगलवाद्य वाजवत होते त्यांनी शबरा शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवले आणि शिवलोकी नेले हे वृत्त सिंह कळले तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले ते म्हणाले त्या शबराला सिद्धाभस्माने शिवपूजन कर असे मी विनोदाने सांगितले होते पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फल मिळाले धन्य धन्य तो शबर धन्य त्याचा निस्सिम भाव त्याचा उद्धार झाला धन्य ती शबरी शिवपूजेसाठी ति ती, तिने देह समर्पित केला एकनिष्ठ भक्तीशिवाय शिवजी प्रसन्न होत नाहीत हेच खरं या घटनेतून प्रेरणा मिळून श्री नाही शिवभक्तीचा छंद लागला ते शिवजीचे भजन पूजन करू लागले ते शिव शु, श्री शिवलीला अमृत ग्रंथाचे शवण करणे शिव जी प्रथ्यर्थ सोमवार प्रदोष शिवरात्री व्रताचे आचरण केले दानधर्म करणे सन्मान सन्मार्गाने वागणे यात धन्यता मानू लागली या, या सेवाभक्ती आराधनेने शिवजींची कृपा प्रसन्नता लाभून त्यांच्याही जन्माचे कल्याण झाले आणि तेही शिवलोके गेले कवी श्रीधर मंतर ब्रह्मांड स्वरूप कैलासनाथाच्या कृपा प्रसारण त्या श्रीधराची वाचारूपी वेल श्री शिवलीला अमृतरूपी मंडपात चढत जाऊन सर्वत्र फोपावली आहे त्याच्या गर्द सावलीत बसून शिवभक्त प्रेमभक्ती रूप मधुर द्राक्षे नेहमी सेवन करत हे श्रीधराला वर देणारे विश्वनाथा तुम्ही भगवानीच्या हृदयाला आनंद देणारे आहात तुम्हीच भक्तांना कैबल्यपद देऊन धन्य करता तुम्ही अभेद आहात अनंत आहात यापुढील तुमची आघात लिहिला तुम्ही निजकृपेने वर्णन करून घ्या स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात असलेल्या श्री शिवलीला अमृत ह्या महान ग्रंथाचा हा नवा अध्याय अतिशय गोड आहे हा सज्जनाने नेहमी श्रवण पठन करावा अध्याय नववा समाप्त श्री सामसदाशिवार्पण नमस्त तो ओम नम शिवाय ओम नम शिवाय